तुमची Anju_Munde स्वागत करते नवीन एक आपल्या युट्यूब ब्लॉगमध्ये. तब्बल आज ब्लॉग आपला एक महिन्यानंतर म्हणलं तरी चालेल, कारण मध्यंतरी काही ब्लॉग आलेले नाही आहेत. थोडंसं अनुची तब्येत खराब होती आणि त्यामुळे मला टाइम नाही भेटला. आता आजपासून बघू आपण कंटिन्यू minivlog पण चालू करू आणि आपले डेलीचे ब्लॉग पण चालू करू. तसं तर प्रयत्न करणारच आहे रोज ब्लॉग टाकायचा, त्यामुळे बघू आता. आता मी उठलेली आहे, आज नवरात्रीमधला चौथा दिवस आहे. चला मग आता आज आहे ग्रे कलर. आता लवकर आंघोळ वगैरे करते, कारण खाली आरतीला पण जावं लागतं. अनु तर अजून उठलेली नाही आणि घरी मी आणि अनुच आहोत, त्याच्यामुळे फास्ट आवरेलच. आणि आता बघा मी इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी घेते चहा करून, चहा करते. तिकडे पाणी पण ठेवलेलं आहे, कारण आमचा हे हीटर आहे ना ते खराब झालेलं आहे, त्यामुळे मला पाणी पण गॅसवरच करावं लागणार आहे गरम. फास्ट फास्ट आवरते, भेटू मग चला थोड्या वेळाने.
हे बघा, त्यानंतर मी चहा केला आणि चहा पीत थोडेसे बिस्किट पण खाल्ले, कारण खाली आरतीला जायचं होतं, त्यामुळे यायला खूप लेट होईल म्हटलं. आणि अनुला पण मी दूध गरम करून ठेवलं होतं, तिला बोरमेटा देते, चहा देत नाही मी तिला. अनु उठेल आता म्हटलं तोपर्यंत मी चहा बिस्किट खाऊन घेते. आणि तुम्ही बघितलंच असेल मी म्हणजे फ्रंट कवरला काय टाकलं की आपण आपल्यातच खुश राहायचं. कारण कसं राहतं माहिती का, आपण जर एका व्यक्तीसाठी काही पण करू शकतो तर मग समोरच्यानं पण आपल्यासाठी एवढं काही नाही, आपण करतो तेवढं नाही, पण आपल्यासाठी ॲटलिस्ट थोडं तरी केलं पाहिजे. जर आपल्याला जर समोरून तो रिस्पॉन्स थोडा पण भेटत नसेल तर मग त्यामुळे आपण आपल्यातच खुश राहिलेलं बरं. कारण आपण समोरच्याला व्हॅल्यू देतो आणि समोरचा जर आपण काडीची पण व्हॅल्यू देत नसेल तर मग बार बार आपणच कशाला व्हॅल्यू द्यायची त्याला. त्याच्यामुळे आपण पण यानंतर कोणाला व्हॅल्यू नाही द्यायची. अशा प्रकारे आता मी ठरवलेलं आहे, जे आपण किंमत देईन आपण त्यालाच किंमत द्यायची आणि जे आपल्यासोबत जसं राहीन का आपण त्याच्यासोबत तसंच राहायचं. कारण ना मला माहिती मी आजपर्यंत कोणासाठी काय केलं आहे आणि कोणासाठी मी कुठं कुठं गेलेली आहे हे मला माहिती. पण आता खरंच वाटते ती एक खूप मोठी चूक होती माझ्या आयुष्यातली, की मी अशा व्यक्तींसाठी खूप दूर दूर गेले की ज्यांना आपलं काहीच म्हणजे आपल्यासाठी काहीच नाही वाटत अशा व्यक्तींसाठी. त्याच्यामुळे मी आता माझे माझे डेलीचे ब्लॉग पण चालू करणार आहे, कारण मी माझ्या जर रुटीनमध्ये बिझी राहिले तर मला म्हणजे कोणाची जास्त असं गरज नाही भासू दे, म्हणजे भासणारच नाही अशी कोणाची, आणि मी पण कोणाची गरज नाही भासू देणार. कारण मला करमणूक तर आहेच, अनु करमणूक नाही ते माझ्या म्हणजे असं अनु आता माझ्यासाठी काय आहे तुम्हाला पण माहितीच असेल. कारण एक मुलगी आपल्या आईसाठी काय असते हे ती आई ओळखू शकते चांगलं. त्याच्यामुळे आता कोणाची गरज नाही आहे आणि आपण कोणाला किंमत पण नाही द्यायची आणि कोणाच्या पुढे पुढे पण नाही करायचं. आजपर्यंत जिथं आप म्हणजे जिथं त्यांना आपली गरज असं गरज तर असं नाही म्हणता येणार, पण जिथे त्यांना कोणी नव्हतं त्यावेळेस आपण त्यांना तिथे साथ दिली.
त्यावेळेस ना त्यांचं कोणी आलं म्हणजे जे आता त्यांना जवळचं समजतात का ते कोणीच त्यावेळेस नव्हतं आलेलं. त्यावेळेस मी होते तिथं. पण ते कसं ते चूक झाली असं वाटते आता, कारण आपली चूक झाली. आपण त्या व्यक्तीसाठी एवढं केलं, आपण त्या व्यक्तीच्या एवढं पुढे पुढे केलं, म्हणजे आपण काहीसुद्धा असं न विचार करता सर्व काही करू लागलो. पण कसं असतं, शेवटी जे ते एकच असतात. त्याच्यामुळे आता त्यांना असं नाही वाटत की बाबा यांनी आपण त्या टाईमला नाही काही केलं, आत्ता आपण बोलतायत. ज्यांनी आपण त्या टाईमला म्हणजे ज्यावेळेस आपल्याला गरज होती, आपली गरज कोणी केली हे जर त्या व्यक्तीला वाटत नसेल तर मग ठीक आहे, जाऊ द्या. ज्याचं त्याचं आयुष्य राहतं, ज्याची त्याची आवडनिवड राहते. शेवटी आपण करायचं तेवढं केलं, आता बस झालं. कारण आपणच होऊन किती वेळेस कोणासाठी काय करणार ना. जर समोरच्यानं थोडंसं केलं आपल्यासाठी, आपल्यासाठी थोडासा जरी स्टँड घेतला समोरच्यानं तरी आपण नंतर विचार करू शकतो की बाबा आपण घेऊ यांच्यासाठी स्टँड. पण ते समोरचा व्यक्ती आपल्यासाठी म्हणजे थोडा पण स्टँड नसेल घेत आणि बार बार जर एकाच व्यक्तीला चुकीचं समजतायत तर हे कुठेतरी खरंच चुकीचं आहे. कारण टाळी एका हाताने वाजत नसते. ठीक आहे, होतात चुका, सर्वांच्याच होत असतात, पण मग सर्वांना त्याचा म्हणजे दाखवून पण दिला पाहिजेत की इथं तुमचं चुकतंय. बार बार म्हणजे एकाच व्यक्तीला दाखवून देणं हे चुकीचं आहे. ज्यावेळेस ती व्यक्ती जाऊ द्या आता ठीक आहे, जे आहे ते आहे. हे बघा, मी अशा प्रकारे आज अनुसाठी पालकपुरी बनवत होते, कारण तिला सर्दी झालेली आहे, ती काही खात नाही. चला म्हटलं नवीन काहीतरी बनवू अनुसाठी, म्हणून मी अनुसाठी पालकपुरी करायला घेतले. अनु उठलेली आहे, तिला आता खाली खायला दिलेली आहे. बघू आता खाते की नाही, कारण तिला तेलकट तर जास्त देणार नाही मी, थोडंसं देईन. तिला खोकला पण येतोय, पण मग कसं सर्दी झाली तर तोंडाला चव नसते, त्याच्यामुळे तोंडाला चव येण्यासाठी म्हटलं नवीन काहीतरी करावं. अनु ते बघा, अनु लुडबुड लुडबुड चालू आहे. खाली आरतीला गेलो होतो, आरतीहून आलो. आणि आरती आमच्या इथली कसं रा सकाळी नऊ वाजता चालू होते, तर खूप ऊन पडते आता, म्हणजे परतीच्या पावसाचं ऊन आहे, त्याच्यामुळे खूपच चटकतं. अनुला तिथं मी नऊ वाजता आरतीला गेले अनुला घेऊन, त्यामुळे खूप ऊन होतं. तिला थोडीशी ताप आलेली आहे, तिला औषध दिलेलं आहे आता मी तापीचं, आता खाऊ घालते. आता बघू अनुची ताप, आता सर्दीचं खोकल्याचं पण औषध देते मी तिला, बघू कमी झालं तर आज, आता आज आणि उद्या वाट पाहते, आणि जर नाहीच कमी झालं तर मग परवाला परत तिला घेऊन डॉक्टरकडे जाते. तसं तिला डॉक्टरकडे आत्ताच नेलेलं आहे, त्याच्यामुळे बघू आता. अशा प्रकारे आणखी पालकपुरी झाली, आता मी दहीनपुरी खाते. अनुला काही दही नाही दिलं, अनुला नुसती पुरीच दिलेली आहे, कारण मी त्यामध्ये मिरची वगैरे थोडीशी टाकली होती, त्यामुळे त्याला अशी टेस्ट येते थोडीशी. आणि आणि आता दही, लोणचं आणि पुरी खाते.
बाळा घरी
हे बघा. आणि रात्री दांडियाला गेलो, त्यामुळे काही व्हिडिओ घ्यायचा तिथं जमलंच नाही. अनुची खूप चिडचिड करत होती.
घरी चल, घरी चल.
आणि अनु बघा ना कोणाच्या दारासमोर जाऊन थांबली, खाली माळे ताईंच्या, कारण त्या गेलेल्या आहेत गावाकडे. अनु त्यांच्याच घरी जास्त राहते. आणि रात्री अकरा वाजता मला त्यांच्याच घरी जायचं म्हणून आम्ही दांडियाहून येताना रडत होती, त्यांच्या लॉकला खेळत होती, जायचंच नाही म्हणत होती घरी.
काय कुठे जायचं, कुठे जायचं?
त्याच्यामुळे ती त्यांच्या घराच्या समोर जाऊन थांबलेली आहे, मला घरात जायचं म्हणत होती.
अनु घरी चल, अनु
त्या गावाकडे असल्यामुळे त्याच्यामुळे मग ती त्यांच्या इथं जास्त राहते, त्याच्यामुळे तिला जाते तिकडे, ती ओढ आहे तिला जास्त.
हे अनु घरी चल.
आता तिला नेते कसं तरी करून घरी, बघू आता. चला बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.